आता चालू होतोय पहिला खेळ तर आपला झाला, दुसरा राऊंड खेळाचा. सर्व सज्ज आहेत ना राऊंड साठी? काही नाही, आपला साधा सिंपल आहे तो. उखाणा घ्यायचा, गोटी भरली की. जेवढ्या जोराने आपापल्या मिस्टरांना ओरडतात तेवढ्या जोराने उखाणा घ्या.
आता वरती गेला पाहिजे आवाज, पण वर गेला पाहिजे आपला आवाज.
उखाणा राहिला, उखाणा बोला.
हिरवीगार झाडी नदीच्या काठी, हिरवीगार झाडी नदीच्या काठी, प्रवीण रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
कुणाला सांगायचं का? सांगू का? सोपं सोपं घ्यायचं.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, संदीपरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
परत एकदा, परत एकदा, थांबा थांबा, परत एकदा.
जोरात जोरात जोरात.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, संदीपरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
टाळ्या.
तो काय ती ही दीदी तुमची, मग दादा कुणाचा आहे एक? त्याला बोला.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, श्रीकांतरावांचं नाव घेते सर्वांचं मन राखून.
अरे वा,
छान छान.
मोठं होऊ द्या, मोठं घ्या की तुम्हाला मस्त येतं नाव.
घ्या उखाणा.
झिनझिन जिन्यात बसले विण्यात, पायचोळी अंगात गुलाल अंगात, जायफळ वटीत लवंगा मोतीत, सोडलं सोगं कचारीला उभं, कचारीची चावी साहेबाच्या हाती, साहेबाने उघडली खोली, नेसाय दिली पिवळी साडी, पिवळ्या साडीचा तुटला दोरा, रुखत गेला पाटलाच्या घरा, पाटील म्हणतो नाव घे बाई, नाव काय फुकटचं, हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाने भरलं ताट, संतोषराव बसले जेवाय, समय लावले तीनशे साठ.
घ्या, वेदांची मम्मी आहे.
रुसलेला रुसलेल्या राधेला
माझं नाव घेतलं
नितीनरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
असं असतं.
ठीक आहे, मी घेते, थोड्या वेळाने घेते मी, मला तयार तयार करून दे.
आठवा, आठवा, हा.
हळदी कुंकवाच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, रामचंद्राचं नाव घेते, दिला मला सौभाग्याचा आहे.
अरे बापरे.
रामचंद्र रावाने दिला मला सौभाग्याचा आहे.
यांची मम्मी.
जाई जुईच्या वेलीत नागिन घेते विसावा.
थांब थांब इशू, जोरात, नवऱ्याला ओरडतात तसं.
जाई जुईच्या वेलीवर नागिन घेते विसावा, सचिनरावांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असावा.
अरे बापरे, मस्त.
जोरात.
सर्वच वाटा कशा खुंटलेल्या असतात, कुठूनही निघाल्या तरी एकत्रच येऊन भेटतात. पाहते आहे वाट त्या वाटेची, नवविकसित पाऊलवाट स्वप्नाची, स्नेहाच्या वातावरणात दरवळे जशी भावपुष्पे स्नेहाची.
अरे वा, छान.
ते बसून बसून तयार केलं नाव कसं तुम्ही काय?
महादेवाच्या मंदिराला सोन्याची वीट, बालाजी पाटलाचं नाव घेते, ऐकून घे नीट.
ऐकलं का? घ्या. जोरात जोरात जोरात.
महादेवाला.
सेम सेम उखाणा नाही चालत.
सेम उखाणा नाही, हा बरोबर, सेम उखाणा घेताय, सेम उखाणा नाही चालणार.
नाही नाही, सेम उखाणा नाही चालत.
ऐकायला आलं.
आवडीला काय काम नसतं.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, शशिकांतरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
पिळी पिळी अंगुठी गुलाबी खडा, शंकराचं नाव घेते पदर माझा सोडा.
अरे वा. हो, सुवर्णताई मोठ्याने हा.
हळदी कुंकाचा करंडा नि- निऱ्यांच्या घोळात, अ, अ, सुखदेव चव्हाणांचं नाव घेते सुहासनीच्या मेळात. सॉरी सॉरी सॉरी. आजगरावर माजगर, माजगरावर पलंग, पलंगावर गादी, गादीवर उसुशी, उसुशीवर मोर, मोरावर माशी, सुखदेव चव्हाण बसले मित्रांपाशी, जोराने बोलू कशी.
थांब.
गुलाबाच्या फुलाला एकच काटा, श्रीकांतराव चालले ऑफिसला, मी करते टाटा.
मंगळागौरीला केल्या पुरणपोळ्या, पुरणपोळ्यांमध्ये केली भजी, अं, भज्यांचा लागला ठसका, दाखवू का तुम्हाला फरांद्यांचा ठसका?
अहो नानांचं नाव कुठे गेलं?
अगं बाई, आमच्या यांचं नावच राहिलं. आज आहे प्राचीजी मंगळागौर. मंगळागौरीत केल्या पुरणपोळ्या, पुरणपोळ्यांमध्ये केली भजी, भज्याचा लागला ठसका.
भज्याचा लागला.
संजय रावांचं नाव घेते, दाऊ का फरांद्यांचा ठसका.
कुठे गेली मम्मी?
काय कळलंच नाही नाव कोणाचं.
सासर आहे गुणाचं, सासर आहे गुणाचं, माहेर आहे हौशी. सासर आहे गुणाचं, माहेर आहे हौशी. अजितरावांचं नाव घेते मंगळागौरी दिवशी. Thank you. माझ्या चॅनलला असंच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत राहा.